आपण पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत ज्यांना आपलं हक्काचं घर उभं केलंय, अशा हजारो लाभार्थ्यांच्या संघर्षाला, श्रमाला आणि स्वप्नांना सलाम करत आहोत. आणि सर्वांच्यासाठी घर हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याच्या करता पंतप्रधान आवास योजना मोदी साहेबांनी सुरू केली. या म्हणजे त्या दिशेने टाकलेलं हे एक महत्वाचं पाऊल आहे. त्यामुळे हे ग्रामीण गृहनिर्माण अभियान कुठल्याही परिस्थितीत यशस्वी झालंच पाहिजे, अशा प्रकारचा आपला सगळ्यांचा प्रयत्न असला. भरीव प्रमाणावर निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि इथून पुढे महाआवास अभियान ग्रामीण अंतर्गत राज्यात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम विकास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना, मोदी आवास योजना यासारख्या ग्रामीण गृहनिर्माण योजनांच्यासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशा प्रकारची खात्री देखील मी आपल्या सगळ्यांना देतो. या प्रकल्पाची गावोगावी वेगाने अंमलबजावणी केली गेली पाहिजे. या अभियानात ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्राचं कामकाज गतिमान होऊन अनेकांचं घराचं स्वप्न हे साकार झालेलं आहे. ग्रामीण आवास योजनांना गती यावी यासाठी हे अभियान खऱ्या अर्थाने राबवलं जात आहे. आणि आज हा पुरस्कार सोहळा म्हणजे या अभियानाला मिळालेलं ह्या महाराष्ट्रातले एक मोठं यश आहे. आज मी पाहत होतो त्या यादीमध्ये कुठले जिल्हे आहेत, कुठले तालुके आहेत, कुठले गावं आहेत, कुठले विभाग आहेत. आणि महाआवास अभियान 2022-23च्या राज्यस्तरीय पुरस्काराचं वितरण करत असताना आम्ही सगळेजण नजर टाकत होतो, तर त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वोत्कृष्ट विभागाचा पुरस्कार कोकण विभागाला मिळाला, तर राज्य पुरस्कार आवास योजनेचा प्रथम पुरस्कार नाशिक विभागाला मिळाला. ते सर्वोत्कृष्ट जिल्ह्याचा पहिला पुरस्कार नाशिक विभागातल्या अहिल्यानगर जिल्ह्याला, तर सर्वोत्कृष्ट तालुक्याचा पहिला पुरस्कार माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्याला आणि सर्वोत्कृष्ट गृह संकुलाचा पुरस्कार अहिल्यानगर जिल्ह्यातल्या वांगदरी गावचा माझ्या श्रीगोंदा तालुक्याला मिळालेला आहे. अशा प्रकारचं घरकुल बांधत असताना त्यांना 5 ब्रास वाळू ह्या महायुतीच्या सरकारकडनं मोफत त्या लाभार्थीला द्यायची, अशा प्रकारची देखील कार्यवाही ही आपण केलेली आहे. जे जे काही महायुतीच्या सरकारच्या पाठीशी तुम्ही खूप मोठी ताकद ये मागच्या निवडणुकीमध्ये झालेल्या उभी केलेली आहे. आणि त्याच्यामुळं आमचाही, माझा कष्टकरी शेतकरी असेल, बळीराजा असेल, आमचा सर्वसामान्य माणूस असेल, तो कुठल्याही जातीचा, पंथाचा, धर्माचा असला तरी गरीब असेल तर त्याला त्याचा हक्क मिळाला पाहिजे, त्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आणि म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. मला ग्रामविकास विभागाच्या कामाची नोंद खऱ्या अर्थाने इतिहासामध्ये होईल अशा प्रकारची आहे.